Dharashiv Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरपूर असं औषधी गुणधर्म असलेली Ghoda chi bhaji, एकदम पौष्टिक, शरीराला थंडावा देणारी Ghoda chi bhaji. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Ghoda chi bhaji बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे कापून, थोडीशी जिरी, असा जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा, हळद, मुगाची डाळ 5 मिनिटं भिजत घातली होती पाण्यामध्ये, मीठ घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. चला तर आपण आता Ghoda chi bhaji बनवायला सुरुवात करूया. 2 चमचे तेल टाकणार आहे. तेल गरम झालं की त्यात टाकणार आहे जिरी. जिरी आपली चांगली तडतडली की त्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. गॅस मिडियम ठेवलेला आहे. आता टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला. अजून एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टाकणार आहे 5 मिनिटं भिजवलेली मुगाची डाळ, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता टाकणार आहे स्वच्छ धुवून घेतलेली Ghoda chi bhaji. हिरवी मिरची लसूण टाकून एकदा अशी भाजी करून बघा, खूप छान आणि चवदार लागते. आता टाकणार आहे जाडसर शेंगदाण्याचा कुट्टा. ही भाजी बनवताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. आता बारीक गॅसवर 5 मिनिटं भाजी शिजू द्यायची. 5 मिनिटात आपली भाजी तयार होते. 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. चवदार झणझणीत अशी आपली Ghoda chi bhaji तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते. तयार झालेली आहे आपली खमंग पौष्टिक अशी Ghoda chi bhaji. ज्वारीच्या भाकरीबरोबर तो खूप छान लागते खायला. एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.